वड्या बघू शकता किती छान अशा पडलेल्या आहेत आणि यामध्ये ना साखरेचा अजिबात वापर केलेला नाहीये, तरीसुद्धा आहे ना खूप छान झाले आणि बिना पाकाच्या बनवल्यात. पाक करायचं सुद्धा टेन्शन नाहीये यामध्ये. दाखवते तर काय झालं ना, लाईट गेलेली आहे आणि बाहेरचा जो उजेड येतोय ना त्याच उजेडामध्ये मी तुम्हाला दाखवते. वडी इतकी सुंदर खमंग झाली, सुवास खूप छान येतोय याचा. चला तोडूनच दाखवते. ते बघा, मस्त माव्यासारखी ही पापडी तयार झाली आणि तीही बिना पाकाची. खाऊनच दाखवते. वड्या खरंच खूप छान झाल्यात आणि भाजलेली खसखस जी टाकली होती ना खूप छान लागते आणि कुणालाच वाटणार नाही की आपण यामध्ये गव्हाचं पीठ घातले. अगदी माव्यासारखी लागते ही पापडी आणि हेल्दी सुद्धा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी आहे ना थंडी स्पेशल गव्हाची पौष्टिक अशी रेसिपी दाखवणार आहे. आणि थंडीमध्ये कसं होतं, भूक लागते सारखी सारखी, मग अशा वेळेस आहे ना ही रेसिपी, हा पदार्थ जर तुम्ही खाल्ला ना तर भुकेला अगदी रामबाण उपाय आहे आणि जे डाएट फॉलो करतात ना तर त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. रेसिपी काय आहे, पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर फक्त तीन साहित्य लागतात, जास्त काहीच लागत नाही. आणि दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे दोन कप. तर हे अर्धा किलो गव्हाचं पीठ आहे मेजरमेंटने जर सांगायचं झालं तर, तर अडीचशे ग्रॅमचा हा कप आहे. तर दोन कप घेतलेत आणि हे पीठ आहे ना मी लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेणार आहे. लोखंडाच्या कढईमध्ये भाजून घेतल्यामुळे काय होतं, आयरनचं प्रमाण, आयरनचे गुणसत्व त्या पदार्थामध्ये सुद्धा उतरतात आणि थंडीमध्ये आयरन, कॅल्शियम असे सगळे जीवनसत्व आपल्या शरीराला आवश्यक असतात. तर हे पीठ आहे ना गव्हाचं पीठ तूप न घालता पहिल्यांदा भाजून घेणार आहे. तूप न घालता भाजल्यामुळं काय होतं, गव्हाचं पीठ हलकं होतं आणि त्याच्यामध्ये ना तूप कमी बसलं जातं. जर आपण डायरेक्ट तूप घातलं आणि त्याच्यावर पीठ भाजून घेतलं तर काय होतं, तूप जास्त लागतं आणि जे जास्त तूप खात नाहीत तर ती ही पापडी खाऊ शकत नाहीत. तर त्यासा त्याच्यासाठी आहे ना इथं बघा दोन कप पीठ होतं तर त्याला आहे ना अगदी पाऊण कपच मी इथं तूप घेतलेले आणि हे घर म्हशीचं तूप आहे. तुम्हाला गावाकडचं गावरान तूप भेटलं तरी घेतलं तरी हरकत नाही, त्याने सुद्धा सुवास चांगला येतो. तर बघा सगळं तूप मी घातलं, थोडं थोडं भाजत असताना तूप घालून घेतलं आणि तूप चांगलं यामध्ये मिक्स झालेलं आहे. हे पीठ सुरुवातीपासून आतापर्यंत भाजत असताना बरोबर दहा मिनिटं झालेली आहेत. लो हीटवर हे पीठ मी भाजून घेते आणि मस्त सुगंध पिठातनं यायला सुरुवात झालेली आहे. आता याच्यामध्ये ना मेन जो पदार्थ मी घालणार आहे ना त्यांनी याची टेस्ट आहे ना खूप छान ला होती आणि शिवाय त्याच्यामुळे ना ही गुळपापडी टिकते सुद्धा जास्त दिवस. तर याचा आहे ना छान असा गोळा व्हायला लागलाय आणि तूप बघू शकता परफेक्ट तूप झालेले आहे. दोन कप पिठासाठी आहे ना पाऊण कप तूप अगदी पुरेसं होतं. तूप जे पीठ होतं ते व्यवस्थित भाजलेले, तुम्हाला कॅमेऱ्याच्या पुढे दाखवते मी. आता यामध्ये ना फक्त दोन चमचे मी दूध घालणार आहे. हो, दुधाने काय होतं, जी वडी आहे ना त्याला सुगंध चांगला येतो आणि ही वडी आहे ना टिकते सुद्धा जास्त दिवस. आपण ही वडी बिना पाकाची बनवतोय. बिना पाकाची वडी आहे ना जर बनवली आणि त्यामध्ये जर दूध घातलं ना त्याची टेस्ट इतकी छान लागते, खमंग खरपूस अशी ही वडी तयार होती. आता बघा पीठ छान असं मोकळं मोकळं व्हायला लागलं, याचा अगदीच लगदा दिसत नाहीये. असं मोकळं मोकळं पीठ झालं ना म्हणजे पीठ काय होतं दूध टाकल्यामुळं थोडंसं फुगलं जातं, म्हणून मी इथं दूध वापरलेलं आहे. आता यामध्ये ना दोन कप पिठासाठी इथं एक कप मी किसलेला गूळ घेतलाय. तर इथं जो आपला पुरणपोळीचा गूळ असतो तोच घेतलाय मी. जर तुम्हाला सेंद्रिय गूळ मिळाला तो घेतला तरी हरकत नाहीये, त्याने सुद्धा आहे ना मस्त पौष्टिक ही वडी तयार होती. आणि खरंच थंडीमध्ये ना मोकळ्या वेळेत थोडीशी भूक लागते किंवा मुलं शाळेतून आल्यानंतर त्यांना एक वडी जरी तुम्ही दिलीत ना किंवा जेवल्यानंतर स्वीट म्हणून सुद्धा ही वडी तुम्ही खाऊ शकता. खरंच खमंग आणि सुवास या वडीचा खूप छान येतो. जो गूळ घातला होता ना किसलेला तो अगदी परफेक्ट यामध्ये छान असा बसलेला आहे. गुळातनं पाणी अजिबात रिलीज झालेलं नाहीये आणि गूळ व्यवस्थित यामध्ये मेल्ट सुद्धा झालेला आहे. आता हे ना छान असं मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे वेलची पावडर. वेलची पावडरने काय होतं सुगंध चांगला येतो, तर मी फक्त वेलची पावडर घातली. तुम्ही जायफळ पूड सुद्धा घालू शकता. जायफळ पुडाने सुद्धा आहे ना थंडीमध्ये थोडंसं घशाचे इन्फेक्शन होतात, तर जायफळाने आहे ना ते इन्फेक्शन कमी होतं. आणि गावाकडं तरी आहे ना वेलची घातली की त्याच्यामध्ये जायफळही घातली घातलीच जाते, पण माझ्याकडं सध्या तरी आहे ना जायफळ नव्हतं म्हणून मी फक्त वेलची घातलेली आहे. खरंच सुगंध इतका छान सुटला आणि कुणाला कळणारच नाही की तुम्ही ही पापडी जी बनवली आहे ना ती गव्हाच्या पिठाची बनवलेली. आता एक प्लेट घेतलेली आणि या प्लेटवर आहे ना तूप लावून घ्यायचंय. तर ऑलरेडी आपलं तूप पिठामध्ये आहे, तशी ही चिकटली नसती, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथं प्लेटला मी तूप लावून घेतले. आणि हे पीठ आहे ना, हे मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचंय. तर मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. आणि बघा लोखंडाच्या कढईमध्ये केलं तरीसुद्धा आहे ना मिश्रण अजिबात काळे काळं झालेलं नाहीये. जसा पापडीचा रंग असतो ना अगदी सेम तसाच आलेला आहे. आणि हे पीठ आहे ना मी उलातण्यानी चांगलं असं थापून घेणार आहे. तर आता इथं मी वाटी घेतली, वाटीने काय होतं अगदी एकसारखं असं पसरलं जातं आणि एकसार एकसारख्या याच्या अशा वड्या निघतात. आता यावर आहे ना भाजलेली खसखस घेतली आहे मी आणि ही भाजलेली खसखस आहे ना थंडीमध्ये आहे ना भरपूर कॅल्शियम आणि फॉस्फरसचं यामध्ये प्रमाण असतं. भाजलेली खसखस जर तुम्ही आहे ना भाजायची आणि नंतर मग भिजत घालायची, अशी खसखस जर अनुशापोटी जर खाल्ली ना तर त्याचे खूप फायदे आहेत, अशी तरी आमची आजी सांगायची आम्हाला. तर आता आपलं इतकं धावपळीचं जीवन आहे की आपल्याला खायला साधा टाईम भेटत नाही. तर ह्याच्यावर चांगली चांगली खसखस ही पसरून अशी घेतलेली आहे मी आणि बघू शकताय कलर अगदी परफेक्ट आलेला आहे, जसा आपला गुळपापडीचा असतो ना अगदी सेम तसंच आलेला आहे. आता ही वडी हलकी कोमट असतानाच आहे ना मी याला चिरा पाडून घेणार आहे. तर तुम्ही चाकूनी सुद्धा पाडू शकता, पण माझ्याकडे इथं छोटंसं उलटणं होतं भाकरी उलटायचं, त्यांनी या वड्या मी पाडून घेते. हलक्या कोमट असताना वड्या पाडून घेतल्या ना म्हणजे काय होतं आपल्याला कट करायला पण अगदी इझी पडतं आणि तुकडेसुद्धा पडत नाही त्याचे. तर बघा वडी चांगली सेट झालेली आणि आपण आहे ना ही अशी मधून आपोआप वडी बघा सेपरेट होतीये आणि मस्त अशी झालेली आहे. मस्त झाल्यात वड्या, अजिबात आहेत ना खाली. तर मी काय करणार आहे, पहिल्यांदा कडेने सुरुवात करणार आहे. कडा व्यवस्थित मोकळ्या झाल्या ना की मधल्या वड्या व्यवस्थित अशा निघल्या जातात आणि मोकळ्या वेळेसाठी आहे ना अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही, झटपट तयार झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ना साहित्यसुद्धा जास्त लागलेलं नाही, तीन साहित्यामध्ये तयार वडी करून तयार झालेली आहे.
वड्या बघू शकताय किती छान अशा पडलेल्या आहेत आणि यामध्ये ना साखरेचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा आहे ना खूप छान झाले आणि बिना पाकाच्या बनवल्यात. पाक करायचं सुद्धा टेन्शन नाही आहे यामध्ये. एकदा जर आहे ना याची चव चाखली तुम्ही तर तुम्ही थंडी स्पेशल अशाच वड्या बनवाल. खसखस गुळ पापडी करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.